नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण दोन अपडेट बघणार आहोत. आज झालेला पेपर आणि एका घटकाची लेखी चाचणीची तारीख आलेली आहे. विद्यार्थी मित्रांनो, दहा ते बारा दरम्यान, सकाळी दहा ते बारा दरम्यान हा पेपर होणार आहे आणि वीस सात दोन हजार चोवीस रोजी ही परीक्षा होणार आहे. स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ विष्णुपुरी नांदेड येथे हा पेपर होणार आहे. म्हणजेच नांदेड साठी हा पेपर होणार आहे. बघू शकता आपण, प्रेस नोट जाहीर झालेली आहे बारा सात दोन हजार चोवीस. नांदेड जिल्हा पोलीस भरती बावीस तेवीस, नांदेड जिल्हा पोलीस भरती बावीस तेवीस पोलीस शिपाई व बँड्समन पदाची लेखी परीक्षा ही वीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा ते बारा दरम्यान होणार आहे. आणि तरी लेखी परीक्षेस पात्र उमेदवारांनी प्रवेशपत्रातील सूचनांचे पालन करून परीक्षेच्या ठिकाणी दिनांक वीस सात दोन हजार चोवीस रोजी सकाळी आठ वाजता पावतो स्वामी रामानंद तीर्थ मराठवाडा विद्यापीठ विष्णुपुरी नांदेड येथे हजर राहायचं आहे. पुढील अपडेट बघूया. आज झालेला पेपर. तर बघा, हे आपलं टेलिग्राम चॅनल आहे. या टेलिग्रामला जॉईन करण्यासाठी लिंक या व्हिडिओच्या खाली डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे आणि तिथेच तुम्हाला हा आज झालेला धाराशिव जिल्हा पोलीस पेपर तुम्हाला इथे मिळणार आहे. तर पेपर तुम्हाला दाखवून देतो मी. थोडा प्रश्न बघा कशा प्रकारे आलेले आहे. तर धाराशिव जिल्ह्याचे नाव हे कोणाचे नावावरून घेण्यात आले आहे असा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. लेटेस्ट प्रश्न आहे. त्यानंतर धाराशिव जिल्ह्यात एकूण किती तालुके विचारला आहे. मराठवाडा मुक्तीसंग्राम दिन कोणत्या दिवशी साजरा केला जातो. तर अशा प्रकारे हा पेपर आहे. एकूण सहा पेजेसचा हा पेपर आहे आणि चांगल्या प्रकारे स्पष्ट दिसतोय आणि जास्त याच्यामध्ये खाडाखोड नाही आहे. तर सर्वांनी हा पेपर डाउनलोड करा, प्रिंटसुद्धा मारू शकता तुम्ही आपल्या टेलिग्रामवरून आणि सर्वांनी सोडून बघा वेळ लावून. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंतच. आणि सर्व पी डी एफ हा सर्व निकाल, त्यानंतर लेखी जे काही एका दहाप्रमाणे सर्व काही तुम्हाला आपल्या टेलिग्रामवर मिळणार आहे. धन्यवाद.